राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर 12 तारखेला येणार आहेत. कारखान्याच्या अस्वानी व इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे. 12 तारखेला कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या दिवशीच शरद पवार विघ्नहर कारखान्यावर येणार आहे. 2024ची निवडणूक पुढ्यात आहे. जुन्नर विधानसभेचे विद्यमान आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ असले तरी ते अजित पवारांच्या गटामध्ये जवळजवळ गेल्यात जमा आहे. त्यामुळे जुन्नरमध्ये शरद पवार यांना उमेदवार शोधावा लागणार आहे. सत्यशील शेरकर यांच्या रूपाने पवारांना आयता उमेदवार मिळाला आहे. कदाचित सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच शरद पवार जुन्नर विधानसभेचे पवार गटाचे उमेदवार सत्यशील शेरकर हेच असतील अशी घोषणाही करू शकतात. जुन्नर तालुक्यामध्ये शेरकर नावाचा चांगला दबदबा आहे. सत्यशील शेरकर यांचे चुलते विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांचंही नाव मोठं आहे. शरद पवार त्यामुळेच जुन्नर विधानसभेची उमेदवारी सत्यशील शेरकर यांना देऊ शकतात. त्यामुळे कदाचित 2024ला सत्यशील शेरकर विरुद्ध आमदार अतुल बेनके असा सामनाही होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे व खेड विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चा शिवनेरी किल्ल्यापासून सुरू झाला. या मोर्चामध्ये विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी हिरहिरीनं सहभाग घेतला. अडचणीच्या काळामध्ये सत्यशील शेरकर यांनी शरद पवार यांना साथ दिल्यामुळे पवार शेरकरांच्या नावाचा विचार करू शकतात. मागच्या वेळेला ज्यावेळेस पवार शेरकरांच्या निवासस्थानी आले होते त्यावेळी ते म्हणाले होते की जुन्नरची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. कदाचित शेरकरांना ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन जुन्नर विधानसभेची उमेदवारी देऊ शकतात. पवारांचं वलय जुन्नर तालुक्यामध्ये मोठं आहे, त्यामुळे सत्यशील शेरकर जुन्नरचे आमदार होऊ शकतात. शरद पवारांनी मनावर घेतलं तर काहीही होऊ शकतं. सत्यशील शेरकर यांच्यासोबत तरुणांचं मोठं जाळं आहे. त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांशी त्यांचे संबंध देखील चांगले राहिलेले आहेत.
त्यामुळे सत्यशील शेरकर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर विधानसभेचे उमेदवार होऊ शकतात. त्यामुळे विघ्नहर कारखान्यावर कार्यक्रमानिमित्त शरद पवार येणार असले तरी त्याच दिवशी सत्यशील शेरकरांचा वाढदिवस असल्यामुळे शेरकर यांना शरद पवार वाढदिवसाची गिफ्ट म्हणून जुन्नर विधानसभेची उमेदवारी बहाल करू शकतात. Bureau report, Vighnahar Times, Nivruttinagar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.